अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे एकवीस सप्टेंबर आणि आज आहे सर्व पितृ अमावस्या. त्याच्याच अर्थ दडलेला आहे की आज ज्यांच्या पित्रांना जेव घातलं नाही किंवा ज्यांचे पित्र अजून त्यांची काहीच सेवा झालेली नाही आहे, तर त्यांनी आज सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पित्रांसाठी जे काही करता येईल उपाय सेवा त्या सर्व काही करायच्या आहेत. पित्र ज्यांचे जीव घातले नाही, ज्यांना तिथी माहिती नाही आहे, त्यांनी आज आपल्या पितरांसाठी करायचं आहे, म्हणजे त्यांना जीव वगैरे घालायचा आहे, दान धर्म त्यांच्या नावी करायचा आहे, जेणेकरून पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला ते देऊन जात असतात. त्याच्यानंतर उद्या आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्रीला सुरुवात होणार आहे उद्यापासून. तर घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना कशी करायची, माता भगवतीची सेवा काय करायची, त्याचबरोबर आपली कुलदेवी आपल्याला माहिती नसेल तर घरच्या कुलस्त्रीने काय उपाय करायचा जेणेकरून तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होईल, त्याची माहिती अगोदरच्या व्हिडिओने मी सांगितलेली आहेच. त्याचबरोबर नऊ दिवसाचे नऊ रंग, नऊ माळी, नऊ नैवेद्य त्याची पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घटस्थापना केल्यावर काय काळजी घ्यायची किंवा काय काय करायचं, काय उपाय करायचे, काय करू नये त्याची माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं बऱ्याच वेळेस की आपल्याला माहिती नसतं आणि आपल्याकडून न कळत ह्या चुका होऊन जातात आणि ते होऊ नये त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आपण जेव्हा घटस्थापना देवीची करतो, संकल्प करतो, आचमन करतो, सर्व काही करत असतो, कारण हे सर्व करूनच आपल्याला देवीची घटस्थापना करायची आहे, तरच आपल्याला त्या सेवेचं पूर्णतः फळ मिळत असतं, माता भगवतीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर त्याची पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहेच. पण आपण जेव्हा देवीची घटस्थापना करतो, आपण जेव्हा अखंड दिवा लावतो, कारण आपल्या घरामध्ये देवीची घटस्थापना होऊ किंवा न होऊ, पण अखंड दिवा हा आवर्जून प्रज्वलित घरामध्ये करावा, कारण नवरात्रामध्ये दिव्याला खूप जास्त महत्त्व आहे. अखंड दिव्याला तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा अखंड दिवा लावू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जे स्वयंपाकामध्ये तेल यूज करतो, सोयाबीनीचं जे तुम्ही खाता ते त्याचा पण तुम्ही दिवा लावू शकता. पण दिवा जर होत असेल तर दोन दिवे लावा, कारण काय होतं की एखाद्या वेळेस काय होतं, आपण काजळी काढायला जातो किंवा दिव्यामध्ये तेल वगैरे टाकायला जातो तेव्हा दिवा शांत व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे दोन दिवे जर चालू असतील तर एका दिवाची दिव्याची काजळी आपण काढायला गेलो की दुसरा दिवा आपला सुरू राहतो. त्याच्यामुळे होत असेल तर दोन दिवे लावा.
त्याच्यानंतर दिवा जर चालू घरामध्ये असेल तर आपल्या सर्व काही संकट, सर्व काही आपले जे काही दुःख सर्व दिव्यावर जळून जात असतात, कारण माता भगवतीसुद्धा हवनामधूनच आलेली आहे. त्याच्यामुळे दिव्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि दिव घटस्थापना नाही केली तरी अखंड दिवा आवर्जून लावा. त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये लवंगा टाका, चार पाच लवंगा टाका किंवा चार पाच तांदूळ टाका. ए वाटलंच तर हिरवी इलायची, छोटी इलायची ती पण एक दोन टाका, जेणेकरून दिवा शांत राहतो, दिवा विझण्याची कमी शक्यता असते. त्याच्यामुळे ह्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्याच्यामुळं आणि माता भगवतीला पण खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे त्या वस्तू त्या दिव्यामध्ये आवर्जून टाका. त्याच्यानंतर वात ही कापसाचीच ठेवायची, इतर कोणतीही वात टाकायची नाही, रेडीमेड बाजारामधून आणायची नाही आहे. तुमच्याकडे कापूस असेल तर त्याच्या त्याची बनवून मोठी लंबी वात बनवायची आणि ती तुम्ही दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर दिवा घरामध्ये अखंड चालू आहे, त्याच्यामुळे दिव्याची काळजी तुम्हाला नऊ दिवस घ्यायची आहे. कधी घरामध्ये घटस्थापना आपण केली आहे, त्याच्यामुळे घराच्या बाहेर दरवाजा लावून कुठेही जायचं नाही आहे. दरवाजा बंद करून घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. घरात तुम्हाला जर अर्जंट काही असेल तर तुम्ही घरात इतरांना दुसऱ्यांना कोणाला तरी थांबायला लावा, म्हणजे घर बंद करून तुम्ही जाऊ नका. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुमच्या घरामध्ये नवरात्रामध्ये नऊ दिवस हा झालाच पाहिजे. माता भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. नवर्ण मंत्राचा जप तुमच्या घरामध्ये नवरात्रामध्ये जितका होईल तितका करायचा आहे, जितका होईल तितका. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण काही अशा गोष्टी आहेत त्या आव करू नये, म्हणजे काय तर धूम्रपान, मद्यपान, मांसाहार ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये झाल्या नाही पाहिजे. नवरात्रामध्ये कमीत कमी ज्यांना सवय आहे त्यांनी हे नऊ दिवस कृपया तुम्ही हे पाळा. त्याच्यानंतर कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाशी घरामध्ये जास्तीत जास्त सात्विक वातावरण ठेवायचं, किरकिर भांडणं घरामध्ये नाही झाले पाहिजे. त्याच्यानंतर माता भगवती आपल्या घरामध्ये दहा दिवस, यावर्षी दहाची नवरात्र आहे, त्याच्यामुळे दहा दिवस तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असणार आहे. त्याच्यामुळं घरामध्ये जास्तीत जास्त प्रसन्न राहायचं, प्रसन्न वातावरण ठेवायचं. धूप, दीप, कापूर याचा धूर टाईम करायचा. त्याच्यानंतर दोन टाईम घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, दोन टाईम देवीची आरती करायची, देवीला नैवेद्य दाखवायचा. तुम्ही जे खाता ते देवीला नैवेद्य दाखवा किंवा देवीचे नऊ नैवेद्य कोणकोणते आहेत त्याची पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, ते नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आता जे कोणी घटस्थापना देवीची करतात तर एका घरामध्ये दोन घटस्थापना केल्या तर चालतात का? तर बघा, म्हणजे काय होतं की आपली कुलदेवीची आपण एक घटस्थापना करत असतो आणि इतर देवीला आपण ज्या देवीला मानतो त्या देवीचे पण बरेच जण म्हणजे घटस्थापना करतात. पण बघा, दोन घटस्थापना आपल्या घरामध्ये करायला चालत नाही, कारण ही नवरात्र देवीची नवरात्र आहे आणि आपण ज्या देवी, आपली जी कुलदेवी आहे तिची आपण घटस्थापना करत आहोत, तिची आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर एका वेळी दोन घटस्थापना केल्या तर एकाच घटस्थापनेचं फळ तुम्हाला मिळत असतं, कारण आपल्याला दोन घटस्थापना करायला चालत नाही, एकीच एकच घटस्थापना करावी लागते. त्याच्यामुळे दोन घटस्थापना करू नका, एकच करा. तर देवीच्या घटस्थापना आपण करतो त्यावेळेस बऱ्याचशा भागामध्ये देवीच्या घटावर श्रीफळ ठेवलं जातं. म्हणजे श्रीफळ ठेवून तिला कपडा वगैरे गुंडाळून म्हणजे देवीचं स्वरूप दिलं जातं आणि तिची पूजा केली जाते. पण आपल्याकडे जशी रीत आहे तशीच आपल्याला करायची आहे. तर बऱ्याचशा भागामध्ये देवीच्या घटावरती म्हणजे देवीला देवी नऊ दिवस गादीवर झोपलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला पण तसंच सेम करायचं आहे. घटावर एखादी डिश ठेवून त्याच्यावर तांदूळ ठेवून त्याच्यावर वस्त्र वगैरे टाकून देवीचा टाक त्याच्यावर पानावर झोपवायचा आहे. म्हणजे नागवेलीचे पानं त्याच्यावर टाकायचे आणि त्या पानावर देवीला झोपवायचं आहे. सेम तसंच करायचं आहे. श्रीफळाला पूजामध्ये अतिशय महत्त्व आहे, कारण श्रीफळ हे लक्ष्मी स्वरूप आहे. त्याच्यामुळे श्रीफळ वट तुम्ही तुमच्या पूजेमध्ये तुमच्या घटस्थापनेच्या जागेवर आवर्जून ठेवा. इतर देवांची पूजा घटस्थापनेच्या जागी म्हणजे आपण जेव्हा घटस्थापना देवीची करतो त्यावेळेस इतर देवांनासुद्धा घटस्थापनेच्या जागी बसवायचं नाही आहे किंवा पूर्ण देव घटी बसवायचे नाही. आपण जी देवी घटी बसवतो ही नवरात्र फक्त देवीचीच आहे, त्याच्यामुळे देवीलाच घटी बसवायचं. इतर देवांची पूजा आपली जी काही नित्यनियमानं आपण देवपूजा करतो ती करत राहायचं. दुसऱ्या देवांना घटी बसवायचं नाही आहे, फक्त घटी देवीलाच बसवायचं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांनी ठेवायच्या आणि जास्तीत जास्त देवीची आपल्या भगवतीची सेवा करायची. तिचा आशीर्वाद, तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर झाला पाहिजे, तिची ती आपल्यावर प्रसन्न झाली पाहिजे याचा प्रयत्न करत राहायचं. नऊ दिवस जितकं होईल तितकं करायचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.